क्रांती फाउंडेशनचे मनुस्मृतीच्या विरोधात उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना निवेदन. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा कोणत्याही प्रकारे समावेश करू नये या मागणीचे निवेदन क्रांती फाउंडेशनच्या वतीने आज सेलू उपविभागीय दंडाधिकारी यांच्यामार्फत शिक्षण मंत्र्यांना देण्यात आले. आज दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मनुवादी विचारसरणीला कसल्याही प्रकारे आम्ही शिक्षणासारख्या पवित्र ठिकाणी प्रवेश करू देणार नाही. मनुवादी विचाराने शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला ग्रहण लावणे व शिक्षण दूषित करण्याचे षडयंत्र असल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. जर हे नाही थांबले तर यापुढे मोठे जनआंदोलन उभारणार असल्याचे या प्रसंगी क्रांती फाउंडेशनच्या अध्यक्षा पौर्णिमा जोहिरे यांनी सांगितले. यावेळी निर्मला लिपणे, सीमा शेख, शुभांगी सांगळे, आरती मुजमुले, बिलकिस शेख आदींची उपस्थिती होती. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
करत नाही किंवा कुठल्या पक्षाचा आम्ही विरोध करत नाही. फक्त आम्ही एक महिला म्हणून आणि जागरूक नागरिक म्हणून आणि सामाजिक संस्था म्हणून आम्ही आमचा जो चळवळ आहे ती आम्ही सतत चालू ठेवणार आहोत. आणि सरकारनी कृपा करून हे जे मनुस्मृतीचं धोरण अवलंबलेलं आहे आणि जे तुम्ही अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती घेत आहात ती अतिशय चुकीची आहे. येणारी पिढी आपली काय त्याच्यामधून शिक्षण घेणार आहे? म्हणजे आपण जे बरोबरीला समता समान.